नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ambition Career Academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चालू घडामोडीचे काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, जे की जानेवारी महिन्यातील असतील आणि पेपरमध्ये विचारतील अशाच पद्धतीचे प्रश्न मी सिलेक्ट केलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न तुम्ही पाहिलाच असेल, स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे, सन्मानाने मरण्याचा अधिकार देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? सन्मानाने मरणाचा अधिकार देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? इथं ऑप्शन तुम्हाला दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए कर्नाटक, ऑप्शन क्रमांक बी केरळ, ऑप्शन क्रमांक सी महाराष्ट्र, ऑप्शन क्रमांक डी उत्तर प्रदेश. ओके, सन्मानाने मरण्याचा अधिकार म्हणजे काय? तर विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला गंभीर रोग होऊ शकतो आणि गंभीर रोगामुळे त्याला वाटते की आपण आता जगणं आपलं व्यर्थ आहे, आपण वाचूच शकत नाही, किंवा मग आपण डॉक्टराचा सल्ला घेऊन सन्मानाने मरण्यासाठी आपण अप्लाय करू शकतो. तर असं अधिकार देणारं पहिलं राज्य कोणतं? तुम्ही ऋतिक रोशनचा गुजारिश हा पिक्चर पाहिला असेल. ऋतिक रोशनच्या गुजारिश पिक्चरमध्ये तो एक जादूगर राहतो आणि जादूगर असल्यामुळं तो काही कारणास्तव पॅरालाइज्ड होतो आणि पॅरालाइज झाल्यानंतर तो कोर्टाद्वारे म्हणजे त्याचा जगण्याचा काही उद्देश नसतो आणि तो कोर्टाद्वारे काय म्हणतो की तर मला मृत्यू पाहिजेत. तर जगण्याचा त्याचा उद्देश नसल्यामुळं तो लिगली काय म्हणतो की मला मरण्याचा अधिकार पाहिजे किंवा मग मला मरायचा आहे. त्याला इच्छा मृत्यू म्हणत असतो विद्यार्थी मित्रांनो. तर असं इच्छा मृत्यूचं किंवा सन्मानाने मरण्याचा अधिकार देणारे पहिले राज्य कोणते, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो केरळ. पहिले राज्य आहे केरळ. ओके, आता दुसरे राज्य कोणते मग, असाही प्रश्न येतो. तर पहिले राज्य आहे केरळ, तर दुसरे राज्य आहे कर्नाटक. ओके, अशा पद्धतीचे दोन राज्य आहेत, केरळ आणि कर्नाटक. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्रातील सदुसष्टवा महाराष्ट्र केसरी पुरस्कार मिळवणारा पैलवान कोण, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. ऑप्शन इथं दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए महेंद्र गायकवाड, ऑप्शन क्रमांक बी अक्षय खरात, ऑप्शन क्रमांक सी ऋतिक पवार आणि ऑप्शन क्रमांक डी पृथ्वीराज मोहोळ. ओके, तर या प्रश्नाचं उत्तर सदुसष्टवी जे आहे महाराष्ट्र केसरी पुरस्कार मिळवणारा कोण आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पृथ्वीराज मोहोळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पृथ्वीराज मोहोळ. आणि याच्या पूर्वीचं जे आहे सहासष्टवा कोण होता, तर सिकंदर शेख होता. हे लक्षात ठेवायचं, सिकंदर शेख. समोरच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. प्रश्न क्रमांक तिसरा तुमच्या स्क्रीनवर आहे. आंतरराष्ट्रीय under nineteen T twenty world cup महिला वर्ल्ड कप खालीलपैकी कोणत्या संघाने जिंकला, अशा पद्धतीचा प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे. पहा, ऑप्शन इथे दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए भारत, ऑप्शन क्रमांक बी दक्षिण आफ्रिका, ऑप्शन क्रमांक सी ऑस्ट्रेलिया, ऑप्शन क्रमांक डी न्यूझीलंड. अशा पद्धतीचे चार ऑप्शन आहे. तर आंतरराष्ट्रीय अंडर नाईन्टीन टी ट्वेंटी महिला वर्ल्ड कप जिंकणारा देश आहे भारत. या प्रश्नाचं उत्तर आहे भारत. विद्यार्थी मित्रांनो, समोरचा क्वेश्चन पाहण्या तत्पूर्वी आपण मी तुम्हाला एक सूचना देऊ इच्छितो, कारण Ambition Career Academy पंधरा फेब्रुवारी संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त पोलीस भरतीचा पेपराचं आयोजन करत आहे. तर या पेपरची फी असेल तीस रुपये. ओके, तीस रुपये प्रवेश फी असेल आणि प्रथम क्रमांक मिळवणाऱ्याला एक हजार रुपयाचा आम्ही पारितोषिक देणार आहोत. प्रथम क्रमांक जो बी मिळवेल त्याला एक हजार रुपयाचा आम्ही पारितोषिक देणार आहोत. त्यासाठी मी यूट्यूबवर बॅनर टाकलेला आहे, त्याचसोबत आपण इंस्टाग्रामवर सुद्धा याचं बॅनर टाकलेलं आहे. आणि जर तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे आणि तुम्ही मला कॉन्टॅक्ट करून विचारू शकता, अधिकची माहिती मी तुम्हाला सांगणार. ओके, तर ज्या कोणाला जो कोणी व्यक्ती पुसदच्या आजूबाजूला राहत असेल, ज्याची इच्छा असेल पेपर देण्याची, तर त्या व्यक्तीपर्यंत हा मेसेज पोहोचवा आणि तुम्हीही भाग घेऊ शकता आणि तुमच्या मित्रापर्यंतही पोहोचवा. ओके, आणि तुम्हाला जर प्रवेश निश्चिती करायची असेल तर प्रवेश निश्चिती तुम्हाला जवळपास पंधरा तारखेपर्यंतच करणं आहे. अकरा ते पंधरा तारखेच्या दरम्यान तुम्हाला करणं आहे. सोळा तारखेला पेपर राहील. सोळा तारखेला सकाळी नऊ वाजता पेपर आयोजित आहे. ओके, समोरच्या प्रश्नाकडे आता जाऊया. प्रश्न क्रमांक चौथा, दोन हजार पंचवीसचा विश्वशांती पुरस्कार कोणाला मिळाला? दोन हजार पंचवीसचा विश्वशांती पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? ऑप्शन क्रमांक ए नरेंद्र मोदी, ऑप्शन क्रमांक बी डोनाल्ड ट्रम्प, ऑप्शन क्रमांक सी प्रबोवो सुबियंतो आणि ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, नरेंद्र मोदी यांना दोन हजार पंचवीसचा विश्वशांती पुरस्कार मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक पाचवा आता पाहणार आहोत आपण. I P L दोन हजार पंचवीसचा सर्वात महागडा खेळाडू कोण ठरला? ऑप्शन क्रमांक ए श्रेयस अय्यर, ऑप्शन क्रमांक बी मिचेल स्टार्क, ऑप्शन क्रमांक सी विराट कोहली, ऑप्शन क्रमांक डी ऋषभ पंत. तर I P L दोन हजार पंचवीसचा सर्वात महागडा खेळाडू खेळाडू आहे ऋषभ पंत, ज्याला सत्तावीस कोटीमध्ये खरेदी केलेला आहे. ओके, लखनौ यांनी. आणि मिचेल स्टार्क जे आहे, हे मिचेल स्टार्क मागच्या वर्षीचा सर्वात महागडा खेळाडू होता, त्याला के के आरने घेतलं होतं.
समोरचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक सहावा, तिसरे विश्व मराठी साहित्य संमेलन फर्ग्युसन कॉलेज पुणे येथे भरले, त्या उद्घाटन त्या संमेलनाचे उद्घाटन कोणी केले, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. तर इथं ऑप्शन दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए शरदचंद्र पवार, ऑप्शन क्रमांक बी एकनाथ शिंदे, ऑप्शन क्रमांक सी देवेंद्र फडणवीस, ऑप्शन क्रमांक डी अजितदादा पवार. जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. तिसरे विश्व मराठी साहित्य संमेलन ओके कुठं भरले? चला सांगण्याचा प्रयत्न करा. चला, या प्रश्नाचं उत्तर आहे देवेंद्र फडणवीस. ओके, समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक सातवा, केंद्रीय राखीव पोलीस दलाचे म्हणजेच एस आर पी एफचे नवीन महासंचालक कोण? केंद्रीय राखीव पोलीस दलाचे म्हणजेच C R P F sorry C R P F यांचे नवीन संचालक कोण? ऑप्शन इथं दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए ज्ञानेंद्र प्रताप सिंह, ऑप्शन क्रमांक बी राजविंदर सिंग भाटी, ऑप्शन क्रमांक सी दिलजीत सिंग चौधरी, ऑप्शन क्रमांक डी पियुष आनंद. तर केंद्रीय राखीव पोलीस दलाचे म्हणजेच सी आर पी एफचे नवीन महासंचालक आहे ज्ञानेंद्र प्रताप सिंह. त्याच्या समोरचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक आठवा, नुकतेच मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली. रिकामी जागा यांची नियुक्ती करण्यात आली. ऑप्शन क्रमांक ए संजय मिश्रा, ऑप्शन क्रमांक बी आलोक आराधे, ऑप्शन क्रमांक सी राजीव खन्ना, ऑप्शन क्रमांक डी देवेंद्र कुमार उपाध्याय. चला, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत असायला पाहिजे, कारण महत्त्वाचा प्रश्न घेतलेला आहे आणि पोलीस भरती दोन हजार पंचवीस मध्ये शंभर टक्के हे प्रश्न विचारतील म्हणजे विचारतील विद्यार्थी मित्रांनो. तर नुकतेच मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून आलोक आराधे यांची नियुक्ती करण्यात आली. तर ही जी नियुक्ती केली कोणी केली? तर सी पी राधाकृष्णन, जे की महाराष्ट्रातले राज्यपाल आहे. ओके, आणि राज्यपाल काय करतात? तर उच्च न्यायालयाचे म्हणजे राज्याच्या उच्च न्यायालयाचे न्यायाधीशांची नेमणूक करतात. समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रमुख पाहुणे कोण होते? ऑप्शन क्रमांक ए ऋषी सुनक, ऑप्शन क्रमांक बी प्रबोवो सुबियांतो, ऑप्शन क्रमांक C Abdel Fattah al Sisi, option क्रमांक डी यापैकी नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आहे प्रबोवो सुबियांतो. हे काय हे काय होते? तर प्रजासत्ताक दिनानिमित्त यांना प्रमुख पाहुणे म्हणून स्थान मिळाले आणि हे जे आहे इंडोनेशियाचे राष्ट्रपती आहेत, अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक दहावा, देशातील पहिले डिजिटल संग्रहालय अभय प्रभावन कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक ए आहे केरळ, ऑप्शन क्रमांक बी पश्चिम बंगाल, ऑप्शन क्रमांक सी गुजरात, ऑप्शन क्रमांक डी महाराष्ट्र. चला सांगण्याचा प्रयत्न करा. महत्त्वाचे प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, देशातील पहिले डिजिटल संग्रहालय कुठे आहे? हे या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्र. ओके, महाराष्ट्रामध्ये आहे. प्रश्न क्रमांक अकरावा आता पाहणार आहोत आपण, महाराष्ट्राचे सातवे निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड करण्यात आली? ऑप्शन क्रमांक ए दिनेश वाघमारे, ऑप्शन क्रमांक बी एस चोकालिंगम, ऑप्शन क्रमांक सी यू पी एस मदन आणि ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. तर महाराष्ट्राचे सातवे निवडणूक आयुक्त म्हणून दिनेश वाघमारे यांची निवड करण्यात आली आहे. त्याच्यापूर्वी एस चोकालिंगम होते विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न पाहणार आहोत, प्रश्न क्रमांक बारावा, अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठं भरणार आहे? अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठं भरणार आहे? ऑप्शन क्रमांक ए दिल्ली, ऑप्शन क्रमांक बी मुंबई, ऑप्शन क्रमांक सी पुणे, ऑप्शन क्रमांक डी कोल्हापूर. तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर द्या, ज्यांना माहीत असेल कमेंट बॉक्समध्ये टाका. पहा, अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय साहित्य संमेलन हे दिल्ली येथे भरणार आहे. तुम्हाला वाटत असेल की मराठी भाषा आहे म्हणून ह्या तीन शहरांपैकी एका शहराचं नाव घेईल, परंतु इथं दिल्ली येथे ते भरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये असेच काही महत्त्वाचे प्रश्न घेऊन, जे की पोलीस भरती दोन हजार पंचवीस क्रॅक करण्यासाठी तुम्हाला महत्त्वपूर्ण ठरतील. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.